पूजा करताना घंटा वाजवणे का महत्वाचे असते? देवी देवतांची पूजा अर्चा aarti करताना घंटा वाजविली जाते. तसेच मंदिरात आल्यावर प्रथम भाविक मोठ्या श्रद्धेने घंटा वाजवतो. घंट्यांचा आवाजामुळे वातावरणात चैतन्य निर्माण होते. पण मंदिरात तसेच घरात पूजार्चा व aarti करताना घंटा वाजवण्यामागचं नेमकं महत्त्व काय आहे? धार्मिक मान्यतेनुसार मंदिरात प्रवेश केल्यावर घंटा वाजवल्याने मूर्तीत चैतन्य निर्माण होते. पूजा केल्याने चांगले फळ मिळते. पुराणानुसार मंदिरात घंटा वाजवल्याने पाप नष्ट होते. त्यामुळे मंदिरात प्रवेश केल्यावर घंटा वाजवली जाते. तसेच घंटा वाजवल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर भगवंताला आपण आल्याची जाण होते, असा भाव भक्तांचा असतो. मंदिरात घंटा वाजवल्याने वातावरणात सकारात्मकता तयार होते. या सकारात्मकतेमुळे आसपासचे जीवाणू आणि विषाणूंचा नाश होतो. तसेच वातावरणातील सकारात्मकतेमुळे नकारात्मक ऊर्जा यामुळे दूर होते आणि सुखसमृद्धीत येणाऱ्या अडचणी दूर होतात. मंदिरात aarti म्हणत घंटी वाजवून देवाची प्रार्थना केली जाते. तसेच घरीसुद्धा देवाची प्रार्थना करताना घंटीनाद खूपच महत्त्वाचा असतो. पूजा करताना घंटानादाचे एक वेगळेच महत्त्व आहे. कारण घंटानादाने निघणाऱ्या ध्वनी लहरी आजूबाजूच्या वातावरणात चैतन्य व सकारात्मकता आणतात. या घंटीच्या वरच्या भागावर गरुड देवाची प्रतिमा असते. गरुड देवाला भगवान विष्णूचे वाहन मानले जाते. गरुड घंटानाद केल्याने व्यक्तीस मोक्षप्राप्ती मिळते. तसेच भक्तांच्या इच्छा आणि आकांक्षा श्री विष्णू देवतेपर्यंत पोहोचवण्यासाठी गरुड घंटीनादाचे फार महत्त्व आहे. त्यामुळे मंदिरात गेल्यानंतर घंटा आणि घरी पूजा करताना घंटी जरूर वाजवावी. श्री स्वामी समर्थ.